जा सातारावाले तुम्ही पण जा, तुमचे असले तुम्हाला ओळखत आहे. सगळ्या जिल्ह्याचे एक एक पोरग जा रे तिथं, कोणत्या जिल्ह्यातले ओळखा बरं ते. प्रत्येक जिल्ह्यातलं एक एक पोरग जा, जास्त जाऊ नका. आणि गोडीना समजून सांगा. काकडे तुम्ही पण जा, संभाजीनगरचा पण जा एक जण, हिंगोलीवाले तुमचं एक जण जा, कोणत्या जिल्ह्यातल्या लक्षात ये. हा जा तुम्ही पण. बापू तुम्ही जालन्यावाले एक जण जा, जा तुम्ही. गेले Sangli साताऱ्याचे गेले, सोलापूरचे गेले, जा एक एक. मला बोलायला उगा त्रास देऊ नका यार तुम्ही, उद्यापासून बोलता येणार नाही मला. तुम्ही काय फालतूपणा. हा त्यांनी नाही ऐकलं मग बघू ना. पण सरकार सहकार्य करते, तुम्ही उलट फालतू. हे 100% राजकारणी अवलाद असणारे. पण जा रे पाटदिशी. आणखीन कोण राहायचे? हनू जाय बर तू बी जा, हनू तू पण. बीड कोच कोण आहे बघा. हा महेश भाई जा, बीडचे असले तर बघा, जा जा. असले काम करायला लावता हो मला, भिकार धावणे खेळ करता. शानदार आवला दे मराठीचे, असले काम करायला लावता का मला? तुम्हाला रस्त्यावरून काढायला लावायचे त्याचे. तुम्हाला टप्प्यातलं नाही ते, आपले 8, 7, 8 टप्पे ठरलेले आंदोलनाचे, बहुतेक याला टप्पेच माहित नाहीत. आपले 7-8 टप्पे ठरलेले आंदोलनाचे, याला टप्पेच माहित नाहीत वाटतं बहुतेक. तेव्हा हे कुठे येऊन गटरात झोपा लागले. आपले 7-8 टप्पे आहेत या आंदोलनाचे, पहिल्यांदा आपण 7-8 टप्पे केले. वकील साहेब तुम्ही कम नाही गेले? जबर बघा ते कोण आहेत. नाही नाही, एका एका जिल्ह्यातले एक एक गेलं ध्यानात येते कोणत्या जिल्ह्यातले. सज्जनराव तुम्ही पण जा. धाराशिवचा कोण आहे बघा. पण धाराशिवचे असले नाही तर बीड धाराशिव असं असं करत नाही ते. ए सोलापूरचे गेलेत ना? गेलेत. परभणीचा कोण गेला रे? गेले का? नगरवाले जा बरं तुम्ही, जाते ते श्रेष्ठ लिखून जा, ते पोरं गेले, जा जा ते आईला नगरवाले जा तुम्ही, ते कोणाच्या ओळखीचे बघा. त्यांना फक्त मायाकडे धरून आणा, काही करू नका त्यांना, काही बोलू नका कोणी, फक्त मायाकडे धरून आणा. त्यांना कोणी काही बोलायचं नाही बरं का, त्यांना फक्त मायाकडे धरून आणा.
करायच्या टायमाला सापडत नाही कोणाला माहित. आजचे दिवस बोलता येतं तर बोलतो, उद्यापासून बोलताच नाही यायचं काय. ए नांदेडवाले बी जा बरं त्या सीएसटीला निघा, नांदेडचं कोणी लक्षात येईन. मायापाशी वळवळ करायला म्हणल्यावर अवघड आहे. प्रत्येक जिल्ह्यातले, तालुक्यातले, गावातले लोक आहेत माझ्याजवळ, एकाच्या ओळखीचं नाही जणू ते, असं कसं होऊ शकतं? हा जा तुम्ही दोघं जा, लक्षात येईन ते नेमके कुठले आहेत. हा का गल्ल्या गोळ्यातले धरून आणलेत कुठून? मला शोधच लावायचा आहे, माया परस्पर कोण करत. लोक ते लावित असते कुठं हागत येईन पोरं, कुठं हागत येईन आपले पोरं कशाला कुलप लावायचे? कोण लावतो? नगरपालिका का आपले पोरं? बघू ना आपण वार्ता येईल ना तशी. बघून कोण आलं? कोण बघून आलं? तू बघून ये स्वतः. मग ए यार फोटो काढायला इथं उपोषणाला बसलो मी, तुम्ही फोटोत गुतले काय? मोगम गर्दी कायला करता?
धन्यवाद. आता एक मराठा, एक मराठा. आता कसं वाटतंय? कोण म्हणतं येणार नाही? एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद मित्रांनो.
तर आपण पाहतोय ही तीन दृश्य सध्या स्क्रीनवर. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस जे रेल्वे स्थानक आहे तिथली ही दृश्य पाहतोय. इतकी गर्दी झालेली आहे मराठा समर्थकांची, स्वयंसेवकांची आपण पाहू शकतो. दुसरीकडे याच समर्थकांना, स्वयंसेवकांना गर्दी करू नका असं आवाहन नुकतंच काही क्षणांपूर्वी मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. त्यांच्या भेटीसाठी बरेच आमदार आणि खासदार, बरेच नेते सुद्धा येत आहेत असं पाहायला मिळत आहे. तिसरीकडे छत्रपती शिवाजी टर्मिनसच्या स्थानकाच्या, रेल्वे स्थानकाच्या बाहेर नाही दृश्य आपण पाहतोय. मनोज जरांगे जे आंदोलन करत आहेत, मराठा आंदोलकांची ही तुफान गर्दी आपल्याला पाहायला मिळते. आंदोलकांनी इकडे तिकडे गाड्या लावू नयेत, जरांगे पाटील यांनी या समर्थकांना आवाहन केलेलं आहे, कारण की बरीच गर्दी दिसतेय आणि रस्त्यावरील गाड्या बाजूला करून रस्ता मोकळा करा असं आवाहन सुद्धा या समर्थकांना, मराठा स्वयंसेवकांना मनोज जरांगे पाटील यांनी केलंय. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर ही गर्दी आपण पाहू शकतो. रेल्वे स्थानकावर काही मराठा समर्थक खाली सुद्धा बसलेले आहेत आणि कशा प्रकारे गर्दी झालेली आहे आपण पाहू शकतोय. त्यानंतर गोंधळ घालणारे कृपया शांत व्हा असं आवाहन सुद्धा, अशी विनंती सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी केलेली आहे. आझाद मैदानावर आज 10 वाजल्यापासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू झालेलं आहे आणि सरकारने ज्या अटी आणि शर्ती घातलेल्या आहेत, लावून दिलेल्या आहेत, त्यानुसार मनोज जरांगे पाटील हे शांततेचं आवाहन सुद्धा करत आहेत. रस्त्यावरची जी वाहतूक कोंडी होतीये ती सुरळीत करण्यासाठी जरांगे कुठेतरी प्रयत्न करत असल्याचं पाहायला मिळत आहे. ज्या मराठा समर्थकांनी गाड्या रोडवर लावलेल्या आहेत त्या गाड्या त्यांना हटवण्याचं आवाहन जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. इकडे तिकडे रोडवर गाड्या लावू नका अशी सुद्धा विनंती, शांतताची विनंती जरांगे पाटील यांनी केल्याचं दिसतंय.